मिरजेतील प्रभाग तीन मध्ये लोंढे कॉलनी या ठिकाणी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने कैलासवासी सागर आवटी चिल्ड्रन पार्कचा लोकार्पण सोहळा पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. मिरजेतील प्रभाग तीन मध्ये महिला बालकल्याण निधीमधून कोटींचे चिल्ड्रन पार्क उभारण्यात आले. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने याचे लोकार्पण करण्यात आलं. महापालिका आयुक्त सुनील पवार, युवा नेते सुशांत खाडे, उपायुक्त राहुल रोकडे, उपायुक्त स्मृती पाटील, माजी महिला बालकल्याण सभापती गीतांजली ढोपे पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, शिवाजी दुर्वे, गजेंद्र कुलोळी यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. यावेळी मिरजेतील मुकबधीर आणि अनाथ मुलांना या चिल्ड्रन पार्कमध्ये प्रथम प्रवेश देऊन या ठिकाणी लोकार्पण करण्यात आलं. त्यामुळे अनाथ आणि मुक मुकबधीर मुलांनी या चिल्ड्रन पार्कचा आनंद लुटला.
खरं तर हा चिल्ड्रन पार्कचं जे काम होतं ते बऱ्याच दिवसापासून रखडलेलं होतं. मी ज्यावेळेला हजर झालो त्यावेळेला मला कळालं की हे काम रखडलेलं आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे काम आमची जे महिला बाल कल्याण समिती होती, या महिला बाल कल्याण समितीचा जो निधी आहे या निधीतून हे काम त्यावेळच्या महिला बाल कल्याण समितीनं बहुमतानं सर्वानुमते मंजूर केलं होतं. त्यावेळच्या सभापती गीतांजली ढोपे पाटील इथं उपस्थित आहेत, त्यांच्या मार्फत सर्वांनी मिळून हे मिरज या ठिकाणी चिल्ड्रन पार्कचं कामासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्यांचा सांगलीचं जे चिल्ड्रन पार्क आहे, मला निरंजन आवटी सारखे म्हणायचे की मी सांगलीच्या चिल्ड्रन पार्कमध्ये माझ्या घरातल्या मुलांना तिथे घेऊन येतो. मी म्हणलं मग तुम्ही मिरजेत करा. मग त्यांनी मला सगळी फाईल दाखवली आणि मग परत आपण या कामाला गती दिली. कॉन्ट्रॅक्टर होते आणि तिथून पुढं काम मंजूर केलं महिला बाल कल्याण समितीतून, परंतु काम इकडं आल्यानंतर मिरजेमध्ये निरंजन आवटींनी त्याचा पाठपुरावा केला. इथं सर्व प्रकारची मदत त्या कॉन्ट्रॅक्टरला दिली. त्या कॉन्ट्रॅक्टरच्या कामामधील ज्या काही त्रुटी होत्या, त्याच्या काही ज्या अडचणी होत्या त्या अडचणी आम्ही सोडवल्यात. आणि एक दुसरा दृष्टिकोन माझ्यासमोर होता की सांगली, मिरज आणि कुपवाड शहर ही तीन शहरांची मिळून महापालिका आहे आणि ह्या महापालिकेमध्ये मिरज शहरातले प्रतिनिधी कायम सांगलीमध्ये मुख्यालयात येऊन बापू त्यात आघाडीवर असतात, सगळेच आघाडीवर असतात. त्यामुळे एक निर्णय घेतला की यांची मागणी चिल्ड्रन पार्कची ती करावी आणि या ठिकाणी जी पुढची पिढी येणार आहे चांगली सदृढ व्हावी आणि मिरजेतले हे लोक मिरजेतच गुंतून राहावेत आणि थोडं दुसरीकडे पण आपल्याला थोडा विकास करता येईल असा पण हेतू या पाठीमागं होता. आपण बघतो या मिरजेमध्ये की गेले मिरजेतून मी फिरलो या आठवड्याभरात सारखं फिरतोय, पण मिरजेतले रस्ते आता सगळ्यात चांगले झालेले आहेत. त्याच पद्धतीनं शहर पण बदलतंय, सर्व रस्ते चकाचक झालेले आहेत, सर्वांचं सहकार्य आहे. आणि या चिल्ड्रन पार्कच्या माध्यमातून जी मुलं इथून सांगलीला येत होती ती मुलं इथं येतील आणि ह्या इथं येऊन त्या मुलांना चांगल्या पद्धतीचं आम्ही हे इक्विपमेंट्स इथं उपलब्ध करून दिलेले आहेत.
काही दिवसापूर्वी मलाही शंका आली की मी ज्यावेळी निवनाथ नगरला कधी फिरायला गेल्यानंतर मला समजायचं की तिथं ती पार्क दिसायची.
मी ऐकताना म्हणायचं, साहेब तिथं पार्क झाली, मिरजत कुठं पार्क होत नाहीये. नाही म्हणजे प्रस्ताव चालू आहे, त्यामुळे मिरज पण इथून पार्क करायचं आमचं चाललेलं आहे, पण इथं होईल असं मला माहीत नव्हतं. कारण हे ग्राउंड आपण बरेच आता पैसे आता आपण मंजूर करून हे ग्राउंड बनवायचं का आपलं हे प्रस्ताव चाललेलं, त्यामध्ये हे चिल्ड्रन पार्क होईल इथं वाटत नव्हतं. पण चिल्ड्रन पार्क मंजुरी झाली होती हे मला माहीत होतं. पण निश्चितच लहान मुलांना ह्या सोसायटीतल्या सगळ्या लोकांना, ही विस्ताराचा भाग आहे, ह्या विस्तार भागातल्या सगळ्या लोकांना लहान मुलांना खेळण्यासाठी एक सुंदर अशी पार्क इथं उपलब्ध झालेली आहे आता, आणि हे असायला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून मी निरंजनचं, संदीपचं, दुर्वे साहेबांचं आणि पाटील मॅडमचं मी धन्यवाद देईन की तुम्ही त्या महिला बालकल्याणातून ते पैसे तुम्ही दिले त्यांना, त्यावेळी ते मंजूर झाली, ठराव झाला, असं काही तर मला ऐकायला मिळालं. नगरपालिकेच्या माध्यमातून एखादी गोष्ट होत असताना तिथं नगरसेवक आणि नगरपालिकेचा आयुक्त सक्षम लागतो. आपल्याला कितीही आपलं मत असेल की आपल्याला हे करायचंय, ते करायचंय, ते करायचंय, पण ते आयुक्ताच्या डोक्यात घुसवलं पाहिजे तर ते होतं. आणि ते घुसवायचं काम निरंजनने केलं आणि त्या पद्धतीने हे ते सुंदर पार्क इथं तयार झालं. मला खूप आनंद होतोय की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुम्ही तीन वेळा आमदार केलं मला, तुम्ही त्यावेळी मंत्री झालो, पालकमंत्री झालो, पण नगरीचं काय तर करण्यासाठी मी निश्चित प्लॅन केला आणि नगरपालिकेला जास्तीत जास्त पैसा कसा देता येईल मला ह्या पद्धतीनं ह्या वेळेला दोन्ही डीपीडीसी मधून मी पाहिजे तो पैसा, म्हणजे मला वाटतं इतिहासामध्ये कधी एवढा पैसा आला नव्हता, त्यावेळी मी एकशे चाळीस कोटी नगरपालिका दिलेत. बापूंनी सांगितलं, मला माहित नाही, पहिले बावीस कोटी द्यायचे, आता मी एकशे चाळीस कोटी दिले. मग अशी बोलता बोलता आयुक्त साहेबांना विसर पडला असेल की रस्ते झाले, सगळे झाले, पण रस्त्याला पैसे मी दिले. दिलेत का नाही? ते रस्ते व्हायला लागले, सगळे व्हायला, पैसे मी दिलेले आहेत, पण ते सांगायचे विसरले. पण म्हटलं मी सांगतो तर त्यांना जाणीव करून देतो. आता रस्ते व्हायला लागलेत, एक सहा महिन्यामध्ये मी सगळ्या नागरिकांना मी शब्द देतो की सहा महिन्यामध्ये जे काही रस्ते थोडे बहुत राहिले असतील, कुठं कुठं राहिले असतील, तर तेही आपण कंप्लीट करू. पाण्याच्या स्कीम्स असेल, पहिले आम्ही रस्ते केले, ड्रेनेज चालू केलं, रस्ते आमचे खोदले, पुन्हा आम्ही रस्ते केले, पुन्हा पाणी मंजूर झालं, पाण्यासाठी रस्ते खोदले. आता रस्ते करायला सुरुवात केली तर ती गॅस लाईन आली. म्हणजे आम्ही रस्ते करायचे पण त्याचं पुन्हा ते नगरपालिकेने ते केलं पाहिजे ना. तर ह्या दृष्टिकोनातून आता गॅस पाईपलाईन संपलेली आहे, पाणी संपलेलं आहे, ड्रेनेज संपलेलं आहे काही भागात, त्या पद्धतीनं रस्ते करायला आपल्याला काही हरकत नाही आहे.
आणि अजून आमचं नगर विकासचं बजेट असेल, मोठ्या प्रमाणात आम्ही बजेट सबमिट केलेलं आहे, त्याच्याही आपल्याला पैसे आपल्याला आपल्या नगरपालिकेला. आणि मिरजेला आम्ही शहात्तर कोटीचं ते अठ्ठ्याहत्तर कोटीचं आहे डीपी प्लॅनचं, अठ्ठ्याहत्तर कोटीचं बजेट आम्ही सबमिट केलेलं आहे. त्यामुळे तेही पैसे आले तर आपल्यातल्या इथले रस्तेच राहणार नाही आहेत.